नमस्कार. सत्यव्रत चॅनेलच्या You Be The Third Umpire या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. गेल्या दोन व्हिडिओमध्ये आपण बदमाश आणि अशिक्षित लोक राजकारणामध्ये यशस्वी का होतात या प्रश्नाचा विचार केलेला आहे. या सिरीजमधला हा तिसरा भाग. पहिल्या भागामध्ये आपण इटालियन चाणक्य Nikola Makaveli याचे या विषयावरचे विचार बघितले. दुसऱ्या व्हिडिओमध्ये, दुसऱ्या भागामध्ये मॅकियावेलीचे हे बदमाश राजकारणी भीती आणि आदर्शवाद अशा दोन गोष्टी वापरून जनतेला सतत कसं फसवू शकतात हे आपण पाहिलं. जनता का फसते यामागची मानसिक आणि शरीरशास्त्रीय कारणं सुद्धा आपण दुसऱ्या भागामध्ये बघितली. आता तिसऱ्या भागामध्ये हे बदमाश नेते आपल्या समर्थकांच्या झुंडी का तयार करू शकतात हे आपण बघणार आहोत. मॅकियावेली म्हणतो की आपल्या नेत्याविषयीचं मत बनवताना लोक आपल्या डोळ्यांवर जास्त विश्वास ठेवतात. आपला नेता वागतो कसा आहे हे प्रजा नीटपणे बघत नाही. दिसते तसे नसते ही साधी म्हण प्रजा विसरून जाते. मॅकियावेलीच्या या म्हणण्यामध्ये सुद्धा अर्थ आहे असा निष्कर्ष आधुनिक मानसशास्त्रानं काढलेला आहे. आधुनिक मानसशास्त्रामध्ये याला हेलो इफेक्ट म्हणतात. एडवर्ड थॉर्नडाईक या शास्त्रज्ञानं हेलो इफेक्ट हा शब्द तयार केलेला आहे. हेलो म्हणजे संत किंवा देवाच्या मस्तकाभोवती दिसणारे चक्र. हेलो इफेक्टमध्ये एखादा नेता आपल्याला एखाद्या गोष्टीसाठी आवडला तर तो बाकी सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा भारी असणार असं आपण गृहीत धरतो. आता उदाहरण घ्यायचं झालं तर हिटलर हा अत्यंत प्रभावी वक्ता होता. त्यामुळं तो प्रज्ञावंत असणार, कार्यक्षम असणार, तत्वज्ञानी असणार, देशभक्त असणार अशी गृहीतकं जर्मन भक्तांनी आपल्या मनामध्ये अगदी ठासून ठासून भरून घेतली. हिटलर हा एक अत्यंत सत्ता पिपासू माणूस आहे आणि याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं नाव इतिहासामध्ये कोरून ठेवायचं आहे या दोन गोष्टी हिटलरच्या जर्मन भक्तांच्या लक्षातच कधी आल्या नाहीत. तीच गोष्ट मुसोलिनीची, तीच गोष्ट माओची आणि तीच गोष्ट आपल्याला आजच्या जगामध्ये दिसणाऱ्या अनेक नेत्यांची. इतिहासामध्ये आपली कीर्ती व्हावी म्हणून हे लोक आपल्या देशाला आणि आपल्या प्रजेला नको नको त्या धोक्यामध्ये टाकत असतात.
प्रजेला आपल्या नेत्याविषयी सतत विस्मय वाटला पाहिजे असे मॅकियावेली सांगतो. एडवर्ड थॉर्नडाईकच्या हेलो इफेक्टमुळं जनतेला असा विस्मय जो आहे तो सतत वाटत राहतो. त्यासाठी नेत्याला फक्त जनतेच्या समोर राहायचं असतं, सतत राहायचं असतं, जनतेच्या समोर राहायचं, बाकी काही करायचं नाही. जिथे तिथे आपल्या नेत्याचं अस्तित्व जनतेला दिसत राहिलं पाहिजे. त्यामुळे हे बदमाश नेते देशभर स्वतःचे फोटो कसे दिसत राहतील हे बघत असतात. फोटो, फोटो, फोटो आणि फोटो. आपले छान छान फोटो जनतेसमोर कसे येत राहतील एवढंच हिटलर बघत असे. हाइनरिश हॉफमन हा हिटलरचा पर्सनल फोटोग्राफर होता. एकोणीसशे एकवीस पासून हिटलरच्या मृत्यूपर्यंत तो या पदावरती होता. सतत फोटो, फोटो, फोटो आणि फोटो एवढंच काढत राहायचं आणि प्रसारित करत राहायचं हे हॉफमनचं काम होतं. पोस्टांचे स्टॅम्प्स, पोस्टकार्ड, दे पुस्तकं, देशभरामधील पोस्टर्स अशा सगळ्या ठिकाणी हिटलरचे फोटो या काळात वापरले गेले. देशातल्या प्रत्येक चौकात हिटलर आणि मुसोलिनी यांचे फोटो लावलेले त्या काळी आपल्याला दिसत असत. एकूणात काय तर असा नेता आपल्या देशाच्या इतिहासात कधीच झाला नाही आणि पुन्हा कधीही होणार नाही अशी हवा तयार करायची. हिटलरची एक ताकदवान, प्रज्ञावान, तत्वचिंतक, देशभक्त, शिस्तबद्ध, सामान्य माणसाविषयी कणव असलेला, प्राण्यांवर प्रेम असलेला असं अशी प्रतिमा तयार केली गेली. गंमत म्हणजे हिटलर यातलं काहीच नव्हता, पण चित्र असं झालं की या नेत्यापुढं जगामधील सगळं सगळं तुच्छ, हा नेता कधीच चुकू शकणार नाही अशी हवा तयार केली गेली. लेनी रिफेन्स्टाल नावाचा फिल्म फोटोग्राफर सुद्धा हिटलरच्या तैनातीमध्ये होता. तो फिल्म्स बनवत असे. अजून एक गंमत म्हणजे जवळजवळ सगळे हुकुमशाही वृत्तीचे नेते सैन्याच्या युनिफॉर्ममध्ये स्वतःला प्रेझेंट करताना दिसतात. आपण अत्यंत ताकदवान आहोत, आपण सैन्याचे मुख्य आहोत, हे या नेत्यांना आपल्या जनतेच्या मनावरती बिंबवायचं असतं. सैन्याविषयी लोकांना आदर असतो. सैन्याविषयी लोकांना वाटणाऱ्या आदरावर या बदमाश नेत्यांना डल्ला मारायचा असतो, म्हणून ते सैन्याचा युनिफॉर्म घालून जनतेच्या समोर येतात. याशिवाय अजून एक गोष्ट असते, सैन्याच्या युनिफॉर्म बद्दल किंवा कुठल्याही युनिफॉर्म बद्दल सामान्य लोकांना भीती वाटत असते. याचा फायदा घेऊन आपल्याविषयी देशामध्ये भीती पसरवायचा सुद्धा उद्देश असतो. Hitler, Mussolini, Stalin, Pinochet, Gaddafi, Idi Amin असे अनेक हुकुमशहा सैन्याचा युनिफॉर्म घालत असत.
आजही आपण आजच्या जगात बघितलं तर अनेक नेते संधी मिळेल तेव्हा असे युनिफॉर्म घालून स्वतःचे फोटो देशभर लावताना दिसत असतात. हेलो इफेक्ट या प्रकाराचा बदमाश नेते संपूर्णपणे फायदा उठवतात. आपल्या व्यक्तिमत्वाभोवतीचं तेजाचं चक्र कसं वाढत राहील एवढंच हे नेते सतत बघत असतात. अत्यंत कॉन्शियसली या गोष्टी केल्या जातात. नियती मला मार्गदर्शन करते आहे, सर्व शक्तिमान परमात्म्याची इच्छाशक्ती माझ्यामधून कार्यरत करते आहे, अशी अनेक वाक्य हिटलर बोलत असे. मला देवाचं संरक्षण आहे, मला देवाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे, या दोन गोष्टींमुळं मी कधीच चुकत नाही, अशी बडबड मुसोलिनी करत असे. आज सुद्धा अनेक नेते अशा अचाट गोष्टी आपल्या प्रजेला सांगताना आपल्याला दिसतील. हेलो इफेक्ट वाढवत राहणं एवढीच बदमाशी याच्या मागं असतं, बाकी काही नाही. भोळ्या भाबड्या भक्तांना मात्र हिटलर आणि मुसोलिनी यांना खरंच देवाचे आशीर्वाद प्राप्त झालेले आहेत असं वाटत राहील. अगदी डोनाल्ड ट्रम्प सुद्धा आजच्या जगात आपण पाहायला गेलो तर I am a chosen one असं सांगताना दिसतात. आपल्या ख्रिश्चन भक्तांना ट्रम्प सांगत असतात की अमेरिकेला पुन्हा एकदा ग्रेट बनवण्यासाठी देवानं माझी निवड केलेली आहे. यात गंमत अशी असते की हा श्रद्धेचा भाग असल्यामुळं हे नेते किंवा या नेत्यामुळं देश गोत्यामध्ये आल्याशिवाय हे दैवी नाहीत हा विचार सुद्धा या नेत्यांच्या भक्तांच्या मनाला शिवत नाही. हिटलर आणि मुसोलिनी दुसऱ्या महायुद्धामध्ये पराभूत झाले. दोघांचे मृतदेह रस्त्यावर पडलेले लोकांनी पाहिले. एवढं झाल्यावर मात्र त्यांच्या भक्तांचे डोळे उघडले. या घटनांनंतर मात्र दोघांवर देवाची मर्जी आहे असं त्यांच्या भक्तांनाही बोलता येणं अशक्य झालं. या दोघांनी आपल्या भोवती तयार केलेला हेलो म्हणजे वलय भंग पावायला दुसरं महायुद्ध व्हायला लागलं आणि जगामधील पाच कोटी लोकांचे बळी जायला लागले. हेलो इफेक्ट आणि प्रचारतंत्र यांच्या मिश्रणामधून जर्मनी आणि इटलीमध्ये भक्तांच्या झुंडी तयार केल्या गेल्या. झुंडींचं एक मानसशास्त्र असतं. काहीही झालं तरी आपण मेंबर असलेल्या झुंडीशी भक्त लोक एकनिष्ठ राहतात. मग आपल्या झुंडीशी प्रामाणिक राहताना बुद्धी, न्याय, नीतिमत्ता आणि मानवता या सगळ्या सगळ्याला सोडचिठ्ठी जरी द्यायला लागली तरी त्यांना चालतं. म्हणूनच मॅकियावेली म्हणतो की हे बदमाश नेते समाजामध्ये सतत वेगवेगळे ग्रुप्स तयार करताना दिसतात आणि हे सगळे ग्रुप आपल्याशी एकनिष्ठ कसे राहतील हे ते बघत राहतात. ग्रुपमधले लोक सुद्धा आपण एकटे पडू या भीतीनं काहीही झालं तरी ग्रुप सोडत नाही.
आपल्या मनाला ग्रुपमध्ये चाललेल्या गोष्टी कितीही आवडल्या नाहीत तरी हे लोक ग्रुपमधले सामान्य लोक ग्रुप सोडत नाहीत. आजकाल सोशल मीडियामुळे झुंडी तयार करणं सोपं झालेलं आहे. त्यामुळे जास्त जास्त लोकांना झुंडीच्या भीतीच्या प्रभावाखाली आणणं सोपं झालेलं आहे. भक्तांच्या झुंडी तयार व्हायचं अजून एक मानसशास्त्रीय कारण आहे, त्याला भावनिक संसर्ग हे नाव आहे, इमोशनल कंटॅजियन. आपल्या नेत्याच्या भावना, भाषणं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टींमधून समाजामध्ये प्रचंड भावनांच्या लाटा उठत असतात. आपल्या नेत्याच्या भावनांचं प्रतिबिंब समाजामध्ये पडत असतं, असं संशोधन एलेन हॅटफिल्ड या संशोधिकेने एकोणीसशे त्र्याण्णव साली केलं. आपला नेता आपल्या भावना व्यक्त करत राहतो आणि त्याच्या या नाटकी भावनांचा प्रसार आणि प्रचार अनेक तंत्र वापरून समाजामध्ये केला जातो. असं सगळं करून पाहिजे त्या भावनांची साथ देशामध्ये पसरवली जाते. अशा नेत्यांचं बोलणं, हावभाव, शब्दसंपदा सगळं नाटकी असतं. आक्रस्ताळेपणा आणि नाटकीपणा या नेत्यांच्या भाषणामध्ये ओतप्रोत भरलेला असतो. त्या साध्या आवाजात साध्या पद्धतीने काही बोलतच नाही. या व्यतिरिक्त माणसाच्या मेंदूमध्ये मिरर न्यूरॉन्स नावाचे न्यूरॉन्स असतात. एखादी भावना दुसऱ्या माणसाकडनं व्यक्त झालेली बघितली की हे मिरर न्यूरॉन्स तीच भावना बघणाऱ्या माणसाच्या मनामध्ये सुद्धा तयार करतात. भावनांची साथ देशभर फैलावण्यासाठी हे मिरर न्यूरॉन्स कारणीभूत असतात, असं संशोधन रिझोलाटी आणि क्रेग हिरो यांनी दोन हजार चार साली करून दाखवलं. सिगाल बारसाड ही एक मानसशास्त्रामधली संशोधिका होती. हिनं दाखवून दिलं की एखादा बदमाश नेता आपल्याला पाहिजे तशी उत्साहाची किंवा क्रोधाची लाट देशामध्ये उठवू शकतो. यासाठी तो विद्वान वगैरे असतो असायला लागतो असं काही नाही. सिगालने याला रिपल इफेक्ट हे नाव दिलेलं आहे. एखाद्या तळ्यामध्ये दगड टाकल्यावर जशा ला लाटा उठतात आणि पसरत जातात, त्याप्रमाणे ग्रुपमधल्या एका माणसाच्या भावनांच्या लाटा त्या ग्रुपमध्ये उठतात आणि पसरत जातात. हीच घटना हिटलर सारख्या नेत्यानं व्यक्त केलेल्या भावनांमुळे संपूर्ण देशामध्ये घडत राहते.
डॅनियल कानेमनने दाखवून दिलेलं आहे की देश जर तणावाखाली असेल, संकटाखाली असेल, संकटात असेल तर अशा भावनांच्या साथीच्या लाटा प्रचंड प्रमाणात उठत असतात. त्याचमुळं मॅकियावेली म्हणतो की देशात सतत खरा खोटा तणाव कसा तयार होत राहील हे बदमाश नेते सतत बघत राहतात. असे नेते सत्तेवर आले की देश एकामागून एक अशा खऱ्या खोट्या संकटांच्या कह्यामध्ये जात राहतो. अशा संकटांच्या लाटा देशामध्ये उसळत राहतात. या खऱ्या खोट्या संकटांबरोबरच भीती आणि क्रोध या भावनांच्याही लाटा समाजामध्ये सतत उठत राहतात. झुंडी या सगळ्यामध्ये फार मोठी भूमिका निभावतात. टाचफेल आणि टर्नर या दोन संशोधकांनी दाखवून दिलंय की लोकांना विचारसरणीच्या कुठल्या तरी एका बाजूला झुकवायचं असेल तर फार काही करायला लागत नाही. त्यांना फक्त एखाद्या ग्रुपचा भाग बनवायचा. लवकरच त्या ग्रुपचं जे मत असतं त्याविषयी या लोकांच्या मनात सहानुभूती तयार होते, बायस तयार होतो. हळूहळू ग्रुपचं जे मत असेल ते मत नवीन मेंबर्स स्वीकारतात. ग्रुपमधले नवीन आलेले, ग्रुपमध्ये जे नवीन मेंबर्स आलेले आहेत ते ग्रुपचं मत स्वीकारतात, अगदी आपली बुद्धी बाजूला ठेवून स्वीकारतात. मग नंतर हे मत क्रिस्टलाइज होतं. त्यामुळं अगदी लहान वयापासून असे ग्रुप तयार करून अशी मतं तयार सांगत राहायचं, तयार करत राहायचं, लोकांना विचारसरणीच्या एका बाजूला झुकवत राहायचं, ही एक ऍक्सेप्टेड प्रॅक्टिस आहे. कुठल्याही ग्रुपमध्ये आपण जर बघायला गेलो तर एक दोन चार तरी आक्रमक आणि अतिरेकी स्वभावाचे मेंबर्स असतात. हे लोक भीतीच्या आणि क्रोधाच्या भावना आक्रमक पद्धतीने अगदी नॅचरली व्यक्त करत राहतात, तो त्यांचा स्वभाव असतो. मग त्या ग्रुपमध्ये काय होतं की ग्रुपमधले बाकीचे लोक सुद्धा हळूहळू या अतिरेकी लोकांच्या मतांच्या आहारी जायला लागतात. आपण ग्रुपमध्ये एकटे पडू या भीतीनं हळूहळू सगळा ग्रुप या आक्रमक मूर्खांच्या मागे जाऊ लागतो. मूर्ख लोक ग्रुप कंट्रोल करतात आणि त्यातून सेल्फ एस्टीमचा म्हणजे स्वतःविषयीच्या अभिमानाचा, आत्माभिमानाचा आनंद मिळवतात. सामान्य लोक आपल्या ग्रुपच्या दबावाखाली अनेक गोष्टी स्वीकारतात, अगदी चुकीच्या सुद्धा गोष्टी स्वीकारतात. हे सॉलोमन ॲशनं एकोणीसशे पन्नास साली दाखवून दिलं. याला सॉलोमन ॲश कन्फॉर्मिटी टेस्ट किंवा कन्फॉर्मिटी एक्सपेरिमेंट म्हणतात.
ग्रुपचं मत ते आपलं मत असा सगळा खाक्या बनवून जातो. याचा फायदा घेऊन आधुनिक काळात अनेक राजकीय पक्ष आपले इन्फॉर्मेशन आणि टेक्नॉलॉजी सेल्स बनवतात. यांना आपण साध्या भाषेमध्ये I T cells म्हणतो. त्यानंतर फेसबुक आणि व्हॉट्सॲपचे लाखो ग्रुप्स तयार करून हे I T sale जे आहेत ते खरे खोटे हजारो लाखो मेसेजेस करून सगळ्या समाजामध्ये पसरवत राहतात. आता तसं बघायला गेलं तर कुठल्याही ग्रुपमध्ये विचार न करता मत बनवणारे उथळ लोक जास्त संख्येने असतात. या उथळ लोकांना जे काही फीड केलं जाईल त्याप्रमाणे त्यांची मतं होत जातात. त्यांना अभ्यास वगैरे काही करायचा नसतो, समोर जे आलं ते ते स्वीकारून मोकळे होतात. हे लोक ग्रुपमध्ये मेजॉरिटीमध्ये असल्यामुळं सगळा ग्रुप बहकत जातो. ग्रुपमधले विचार करणारे लोक हळूहळू दबावाखाली येत जातात. अनेक न्यूट्रल मेंबर्स ग्रुपचं जे मत असेल तेच आपलं मत असं ठरवून टाकतात. ग्रुपच्या दबावाखाली माणूस ज्याप्रमाणे अत्यंत चुकीच्या गोष्टी स्वीकारतो त्याचप्रमाणे तो आपल्या नेत्याच्या प्रभावाखाली सुद्धा अनेक चुकीच्या गोष्टी स्वीकारतो. स्टॅनली मिलिग्राम या या संशोधकाचा या संशोधकाने एक प्रयोग केला. त्या प्रयोगाचं नाव होतं ओबिडियन्स एक्सपेरिमेंट, आज्ञाधारकतेविषयीचा प्रयोग. यात स्वतंत्रपणे विचार केला की या प्रयोगात भाग घेणाऱ्या व्यक्तीला एक छोटासा शॉक बसत असेल. हळूहळू या प्रयोगातले लोक विचार करणं बंद करून त्यांच्या कळत नकळत आज्ञाधारक बनत गेले. याच धर्तीवर हुकुमशाही प्रवृत्तीच्या नेत्यावर टीका केली की टीका करणाऱ्यावर हल्ले केले जातात. स्टॅनली मिलिग्रामनी शॉक देऊन अप्रिय अनुभव तयार केला आणि या अप्रिय अनुभवाद्वारे प्रयोगात भाग घेणाऱ्या लोकांच्या मनावर आज्ञाधारकता बिंबवली. इथं समाजामध्ये शाब्दिक हल्ले आणि वेळ पडली तर अगदी शारीरिक हल्ले सुद्धा केले जातात आणि अप्रिय अनुभव विचार करणाऱ्या लोकांच्या मनामध्ये तयार केला जातो. याचा परिणाम म्हणून समाजातले खूप सारे लोक आपल्या प्रभावी आणि लोकप्रिय नेत्यावर टीका न करता हळूहळू आज्ञाधारक बनत जातात. अजून एक गोष्ट केली जाते, ग्रुपकडनं केली जाते किंवा ग्रुपमध्ये करायची असते असं ग्रुपच्या लीडर्सच्या मनावर बिंबवलं जातं, ते म्हणजे ग्रुपला विरोध करणाऱ्या मेंबरला वाळीत टाकणं. आता ग्रुपची स्वतःची एक सायकोलॉजी असते, त्याला ग्रुप थिंक असं म्हणतात.
ग्रुपला क्रिटिकल थिंकिंग नको असतं, म्हणजे सारासार विचार केलेला नको असतो. साहजिकपणे कुठल्याही ग्रुपमध्ये सगळ्या ग्रुप मेंबर्सना कळत नकळत एकमत झालेलं हवं असतं. यालाच मानसशास्त्रामध्ये ग्रुप थिंक असं नाव दिलेलं आहे. साध्या भाषेत बोलायचं तर या सगळ्याला वैचारिक हुल्लडबाजी म्हणतात. बहुतेक सगळे ग्रुप मेंबर्स आपला नेता मूर्खपणा जरी करत असला तरी या मानसिकतेमुळं त्यालाच पाठिंबा देताना दिसतात. आणि जी गोष्ट ग्रुपमध्ये होते तीच गोष्ट देशामध्ये सुद्धा होताना अनेक वेळा दिसून येते. फिलिप टेटलॉक नावाचा एक संशोधक होता, यानं दाखवून दिलं की ग्रुपमधले अनेक लोक वैचारिकदृष्ट्या अत्यंत पॅसिव्ह असतात. ते काही फार विचार करत नाहीत, फारसा भाग घेत नाहीत. त्यामुळं ग्रुपमध्ये हुल्लडबाज मेंबर्स असतात, त्यांची मतं मान्य केली जातात. त्यामुळंच आजकालचे अनेक हुकुमशाही प्रेरणा असलेले नेते आपल्या समाजात हुल्लडबाजी करणाऱ्या, वैचारिक हुल्लडबाजी करणाऱ्या मायक्रो ब्लॉगर्सना फॉलो करताना दिसतात. फेसबुकवर, ट्विटरवर, एक्सवर या ब्लॉगर्सना हे नेते स्वतःहून फॉलो करतात. असे हे ब्लॉगर्स अत्यंत घाणेरडी, असभ्य आणि अश्लील अशी भाषा जरी वापरत असले तरी हे सगळे नेते कळून सवरून एक स्ट्रॅटेजी म्हणून अशा ब्लॉगर्सना फॉलो करतात. त्यामुळे काय होतं की या ब्लॉगर्सच्या आक्रमक आणि आक्रस्ताळ्या मतांना समाजामध्ये प्रतिष्ठा मिळायला लागते. याचा परिणाम म्हणून समाजामध्ये भीती आणि क्रोधाच्या लाटा उठत राहतात. समाजामध्ये वैचारिक आदानप्रदानाचा स्तर यामुळं अर्थातच ढासळत जातो, परंतु या बदमाश नेत्यांना त्याबद्दल काहीही घेणं देणं नसतं. थोडक्यात सांगायचं तर हे सगळे सत्ता पिपासू नेते भीती, करिश्मा आणि दिखावा अशा सगळ्या गोष्टी वापरतात आणि सारासार विचार करून निर्णय घेण्याच्या प्रवृत्तीचा गळा घोटत जातात. मॅकियावेली म्हणतो की रादर मॅकियावेली जे म्हणतो आहे ते सगळं आधुनिक मानसशास्त्रज्ञांनी अनेक प्रयोग करून अनेक वेळा दाखवून दिलेला आहे. आपण सुद्धा आपले डोळे जर उघडे ठेवले तर आजच्या जगामध्ये हे सगळं सगळं घडताना आपल्याला दिसून येईल. विरोध दिसला की चिरडून टाकायचा. गंमत म्हणजे विरोध चिरडून टाकताना अगदी सकारात्मक विरोध की जो लोकशाहीसाठी अत्यंत आवश्यक असतो त्याचा सुद्धा गळा घोटण्याची नीती अवलंबली जाते. आज्ञाधारकता आणि ग्रुप थिंक या गोष्टी वापरून हे बदमाश नेते आपला प्रभाव सतत वाढवत ठेवतात.
अर्थात यात एका गोष्टीची फार मोठी मदत होती, ती म्हणजे लोकांना तसं बघायला गेलं तर विचार करायला फारसा आवडतच नसतं. जे काही समोर येईल ते लोक स्वीकारतात. सत्य नेहमी कॉम्प्लेक्स असतं. कुठल्याही प्रश्नाला अनेक बाजू असतात. सामान्य जनतेला या सगळ्या बाजू लक्षात घेऊन त्यांच्याबाबत सारासार विचार करून निर्णय घेण्या एवढा विचारच करायचा नसतो. त्यापेक्षा लोकांना छोट्या छोट्या चटकदार घोषणा आवडतात. या घोषणा अत्यंत वेगाने समाजामध्ये पसरतात. कॉम्प्लेक्स विचार त्या मनाने फार कमी वेगाने पसरतात. हीथ अँड हीथ अशी नवरा बायकोची जोडी गोळी होती, जोडगोळी होती. दोन हजार सात साली यांनी संशोधन करून दाखवून दिलं की उथळ घोषणा कॉम्प्लेक्स विचारांपेक्षा जास्त वेगाने कशा पसरतात. खऱ्या अर्थाने शहाणे नेते अशा भीतीच्या आणि क्रोधाच्या लाटा समाजात उठणार नाहीत, कशा उठणार नाहीत हे बघत असतात. भीतीऐवजी प्रेमाचे संदेश ते देत असतात. एक गोष्ट बघण्यासारखी आहे, जर्मनी, इटली आणि रशियामध्ये एकोणीसशे वीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या काळात भीतीने आणि क्रोधानं तांडव मांडलं होतं. याच काळात महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता शांतता, अहिंसा आणि प्रेमाचा संदेश सर्व जगाला देत होती. यावरून आपल्याला असं दिसून येतं की नेता नेईल त्या रस्त्यावर जनता जात असते. हे जगभरचं चित्र आहे. प्रत्येक ग्रुपमध्ये अतिरेकी राजकीय मतं असलेले मेंबर्स असतात. या मेंबर्सचा हिंसा वगैरे गोष्टींवर विश्वास असतो. त्यांना कुठलाही प्रश्न विचारा, त्या प्रश्नावर हिंसा हे एकच सोल्युशन आहे असं त्यांचं मत असलेलं आपल्याला दिसतं. लिओर झ्मिग्रॉड या केम्ब्रिज युनिव्हर्सिटीच्या संशोधिकेनी अशा अतिरेकी विचारांच्या लोकांचा मेंदू कसं काम करतो याच्यावर संशोधन केलेलं आहे. अतिरेकी विचार करणाऱ्या लोकांच्या प्रीफ्रॉन्टल कॉर्टेक्समध्ये गोंधळ असतो असं लिओर झ्मिग्रॉडने दाखवून दिलेलं आहे. या लोकांच्या विचारात लवचिकताच नसते. या लोकांना दुसरी बाजू किंवा प्रश्नांचे विविध पैलू कधीच दिसत नाहीत. एक म्हणजे एक. पुढच्या भागामध्ये आपण अशा अतिरेकी राजकीय विचारसरणी असलेल्या व्यक्तींच्या मेंदूमध्ये आणि व्यक्तित्वामध्ये नक्की काय गोंधळ असतो ते बघू. तोपर्यंत आज जो विषय मांडला गेलेला आहे त्यात किती तथ्य आहे यावर तुम्हीच विचार करायचा आहे. You be the third umpire. धन्यवाद.